नीतिमत्ता जागेवर ठेवा. नीतिमत्ता असेल तर काही काही पडत नाही. अहो, ह्या माणसाने किती वेळ लागला या माणसाला. आम्ही सुरुवातीला आहे ना हे छत्रपती शिवाजी महाराजांची व्याख्यानं वगैरे हे ते सांगायचे, हे भाषणं करायला दसकरेमध्ये आहे ना बळं उठवायचं आम्ही. अरे चांगलं बोलतोय पोरगा, बोलत गेलं. अरे अशा पद्धतीने होऊन त्या माणसाने एवढं मोठं धाडस केलं. मग ते आज एवढं भाषणाला कोण करणार नाही हो. आपण आपल्या पोरांचं नाही नीट करीत तर हे कुठं म्हणतोय आपण, काय चाललंय. परंतु एखाद्या गोष्टीनं पछाडलेला माणूस असेल तर तो काहीही करू शकतो. आणि ही जी वेडी झालेली माणसं आहेत ना तीच खरी मोठी होते. बाकी तर तुम्ही प्रपंचासाठी किंवा मुलाबाळांसाठी काहीही करा, ते काय शाश्वत नाही. परंतु मी तुम्हाला शब्द देतो, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं तुम्ही जी इमारत बांधताय त्याला जास्तीत जास्तची मदत मी काळे साहेबांना स्वतः इथं आणेन. आणि वा या लेकरांना जर आपल्याला निवारा द्यायचा असेल तर काय हरकत नाही ना हो. 2 आणि 3 लाखाची इमारत बांधायची नाही, काय फार मोठं करताय तुम्ही असं काय नाही. तर काळे साहेबांना एक दिवस भेटीला इथे.